माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भक्ताचे प्रकार किती आणि कोणते हे बघणार आहोत. तर भक्ताचे प्रकार चार सांगितले. एक आर्त भक्त, दुसरा अर्थार्थी भक्त, तिसरा जिज्ञासू आणि चौथा भक्त ज्ञानी. ही क्रमाक्रमानं वरी चढलेली असतात. अर्थभक्त जो आहे तो अर्थभक्त प्रत्येक भक्तीमधलं कर्म करत असताना, भक्ती करत असताना काहीतरी अभिलाषा करतो, काहीतरी प्राप्त करण्याकरता भक्ती करतो. त्याला अर्थभक्त असं म्हणतात. तो मंदिरात जर गेला तर काहीतरी प्राप्त झालं तरच मंदिरात जातो, नाहीतर जातच नाही. देवाचा त्याचा दुसरा काहीच संबंध नाही. त्याला वाटतं देवदेव करायचं म्हणजे काहीतरी प्राप्त करून घेण्यासाठीच करायचं. असाच हा भक्त एका व्यक्तीच्या घरी गेला. त्यानं मोठं घर बांधलेलं होतं आणि ते घरामध्ये देवघर नव्हतं. तोही त्याचा मित्रच होता आणि तोही अर्थभक्तच होता. देवघर नव्हतं तेव्हा तो म्हणू लागला, अरे देवघर कुठं आहे? तेव्हा त्याचा मित्र म्हणाला, अरे देवघर कशाला बांधायचं आणि देवाला पूजा करून काय मागून घ्यायचं? मला तर सगळं ईश्वरानं दिलेलं आहे आणि मला काहीच मागायचं नाही, म्हणून मी देवघर बांधलेलं नाही. काहीतरी मागण्यासाठीच भक्ती करतो, तो आर्तभक्त असतो. अशाच आर्तभक्ताची छोटीशी कहाणी आपण बघणार आहोत. एक किराणा दुकानदार होता आणि तो भक्ती करायचा, काहीतरी प्राप्त करण्यासाठी भक्ती करायचा. मग किराणा दुकानामध्ये त्याला चिल्लर कमी पडू लागलं. त्याला वाटू लागलं काय उपाय करावा आता, चिल्लरची पंचायतच येऊ लागली, चिल्लर पुरच ना झालं, गिरायकाला द्यायला तर काय करावं. त्यांना एक उपाय त्याला सुचला आणि त्यानं सत्यनारायणाची पूजा केली. पाव किलो गरा घेतला, भाजला, त्याचा प्रसाद तयार केला, सत्यनारायण केला आणि पूर्ण गल्लीला सगळ्या घरोघर सत्यनारायणाच्या प्रसादाला बोलावलं. जेवढे लोक आले तेवढ्यांनी काही ना काही चिल्लर पैसे टाकले आणि दर्शन घेतलं. टोपलं भरून चिल्लर जमलं. त्याला वाटलं हे चांगले, म्हणून त्यानं 8 दिवसाला सत्यनारायण करायला सुरू केलं आणि असे चिल्लर पैसे त्याला यायचे आणि तो किराणा दुकानात वापरायचा. ईश्वरासाठी तो काहीच करीत नव्हता, तो चिल्लर पैशासाठी सत्यनारायण करायचा.
असे जो भक्त असतात ते आर्थ भक्त म्हणावं. एका व्यक्तीनं गावामध्ये श्रावण महिना सुरू झाला आणि तो परमार्थिक होता. काहीतरी सत्कार्य करावा म्हणून त्याने रोज महिनाभर कीर्तनं ठेवले. रोज चांगले चांगले कीर्तनकार बोलावले आणि रोज एका कीर्तनकाराचं कीर्तन ठेवलं. सुरुवातीला सुरुवातीला लोक येऊ लागले, पण पुन्हा मात्र लोक कमी झाले. त्याला काळजी वाटू लागली, आता काय करावं, मोठमोठे कीर्तनकार तर आपण बोलावलेले आहेत आणि लोक तर येत नाहीत. ऐकायला लोक असल्याशिवाय कीर्तनकार कीर्तन करील तरी कसं, त्यांना करावं तरी कसं वाटेल, आपलं चुकलंच काय की असं त्याला वाटू लागलं. त्याचा एक मंत्री होता, सल्लागार मंत्री, सल्ला देणारा. हा धनवंत होता आणि त्याचा सल्ला देणारा मंत्री होता. तो म्हणू लागला, मालक तुम्ही काय काळजी करू नका, लोक येतील म्हणला कीर्तनाला. अरे कशी येतील लोक, 4 दिवस आले आणि आता लोक खूप रोडावले, कीर्तनाला लोकच नाहीत आणि कीर्तनकारांना तर आमंत्रण देऊन ठेवलेले आहेत, आता काय करायचं. तेव्हा तो सल्लागार म्हणू लागला, मी एक युक्ती सांगतो तुम्हाला, तुम्ही रेशन दुकानातली 10 पोते साखर आणा. हे जसं तुम्ही कीर्तनकार बोलावले, ही जसा तुम्ही खर्च केला तेवढा खर्च तुम्ही करा, कीर्तनाला भरपूर गर्दी येईल, तुम्ही माझा ऐका. असं म्हणून त्याने 10 पोते साखर आणायला लावली आणि पाव पाव किलोचे पुडे तयार केले आणि कीर्तनाला जेवढे लोक येतील तेवढ्यांना प्रत्येकाला एक पाव किलो साखरेचा पुडा द्यायला सुरू केला. त्या ज्या दिवशी साखर दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी दुप्पट लोक आले, तिसऱ्या दिवशी त्याच्या दुप्पट आले, चौथ्या दिवशी त्याच्या दुप्पट आले आणि मंडप गच्च भरून गेला. ही कशा करता लोक आले? हे कीर्तन ऐकण्यासाठी नाही तर साखरासाठी लोक आलेले होते. लहान मुलं, वृद्ध लोक सगळे त्या कीर्तनाला येऊ लागले. एक वृद्ध 80 वर्षाचा व्यक्ती म्हणू लागला, सुनबाई आज मला नको कीर्तनाला, मला ऐकू येत नाही, मला बसावं वाटत नाही आणि मी कीर्तनाला येऊन करू तरी काय, नको मला कीर्तनाला. तेव्हा सुनबाई म्हणू लागली, मी तुम्हाला हातानं धरून कीर्तनाला नेते, सकाळी तुम्हाला चहा प्यायचा नाही का? अशा प्रकारे जे भक्ती करतात, भक्त असतात आणि भक्ती करतात, त्याला आर्त भक्त असं म्हटलेलं आहे. माझी जर माहिती तुम्हाला आवडली तर आणि व्हिडिओ प्रथम बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुन्हा अर्थार्थी भक्ताचा व्हिडिओ दुसरा बघू. जिज्ञासू, ज्ञानी हे चारही व्हिडिओ आपण बघणार आहोत. आज इथं सेवेला पूर्णविराम.